भरपूर औषधी गुणधर्म असलेली रानभाजी करटूले. आज आपण गीताज किचनमध्ये बनवणार आहोत करटूले ही रानभाजी. यासाठी अर्धा किलो लहान आकाराचे करटूले स्वच्छ धुवून घेतले आहे. यांना बारीक लांब लांब कट करून घ्यायचे आहेत. करटूले घेताना लहान आकारातच घ्यायचे आहे. मोठ्या आकारांमध्ये बियांचं प्रमाण जास्त असतं. येथे दोन टोमॅटो आणि तीन कांदे बारीक कट करून घ्यायचे आहे. यानंतर लसूण, थोडंसं आलं आणि आवडीनुसार हिरव्या मिरच्या ठेचून घ्यायच्या आहेत. एका कढईमध्ये थोडं तेल घालून आपण कट करून घेतलेले करटूले परतून घेणार आहोत. येथे मी अर्धा किलो प करटूले वापरले आहे, त्यामुळे परतून घेत आहे. तुमचे करटुल्यांचं प्रमाण कमी असेल तर न परतताही ही भाजी बनवू शकतात. हे प्रथम परतून घेतल्यामुळे भाजी आपली लवकर शिजते. पाच ते सात मिनिटांमध्ये करटूले आपले परतून होतात. अशा पद्धतीने परतून झालेले करटूले आपण साईडला काढून घेणार आहोत. याच कढईमध्ये आपण फोडणी देणार आहोत. थोडंसं तेल घालून यामध्ये जिरे, कट करून घेतलेला कांदा हलका गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यामध्ये आता ठेचून घेतलेली हिरवी मिरची, लसूण आणि आल्याची पेस्ट तीही परतून घेऊया. यानंतर घालूया बारीक कट केलेला टोमॅटो. टोमॅटो नरम होत आला की यामध्ये लाल तिखट, थोडासा काळा मसाला, धनेपूड आणि थोडीशी हळद घालून हे कोरडे मसालेही छान परतून घेऊया. मसाले परतून झाले की परतून घेतलेले करटूले यात घालणार आहोत. मसाले आणि करटूले मिक्स करून घ्यायचे आहेत. यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. मध्यम आचेवर ही भाजी आपण वाफेवर शिजवून घेऊया. विशेषतः पावसाळ्यात उपलब्ध होणारी ही रानभाजी भरपूर औषधी गुणधर्म यात आहे. आवर्जून तुम्ही ही पावसाळ्यात खावी. येथे मी येथे थोडासा पाण्याचा शिडकाव दिलेला आहे. यामुळे आपले करटूले अगदी मऊ असे शिजतील.
छान मौसूद आपले करटुले शिजले आहेत. पाणी पूर्ण आटेपर्यंत आपण गॅस चालू ठेवणार आहोत. याप्रमाणे एकदा ही करटुले यांची भाजी नक्की ट्राय करून बघा. अशा साध्या सोप्या परंतु चविष्ट अशा रेसिपीज बघण्यासाठी गीताज किचनला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ही रानभाजी नक्की एकदा ट्राय करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.